नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना. जी माहिती आपल्याकडे आहे त्यावरून आपण हे सगळं समजून घेऊया. या योजनेचा उद्देश काय आहे? तर सरळ आहे, 21 ते 60 वयोगटातल्या महिलांना आर्थिक मदत. दर महिन्याला 1500 रुपये. म्हणजे त्यांना थोडं आर्थिक स्वातंत्र्य मिळावं. आणि हे पैसे थेट बँक खात्यात जातात. म्हणजे हे DBT जे म्हणतात ते. तर मग यासाठी कोण अर्ज करू शकतं आणि प्रक्रिया काय आहे? म्हणजे वय तर 21 ते 60 हवं.
हो, बरोबर. वय 21 ते 60.
आणि अर्ज ऑनलाईन करावा लागतो, बरोबर? महाडीबीटी पोर्टलवर.
अगदी बरोबर. महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करायचा असतो.
आणि कागदपत्र, आधार कार्ड, बँक डिटेल्स.
हो, आधार कार्ड, बँक खात्याचा तपशील आणि उत्पन्नाचा दाखला लागतो.
हे सगळं ऑनलाईन आहे म्हणजे तसं सोपं वाटतं, पण यात काही अडचण येते का? म्हणजे काही काळजी घ्यायची?
नक्कीच. प्रक्रिया ऑनलाईन असली तरी माहिती एकदम अचूक भरावी लागते. कागदपत्र पण व्यवस्थित अपलोड करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही म्हणालात तसं हे DBT आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. याचा अर्थ काय की सरकारकडून पैसे थेट लाभार्थ्याच्या खात्यात, मध्ये कोणी नाही.
अच्छा, म्हणजे पारदर्शकता आहे यात.
हो, नक्कीच पारदर्शकता वाढते. पण एक गोष्ट आहे, जर बँक अकाउंट नंबर किंवा IFSC कोडमध्ये छोटीशी चूक झाली ना,
तर पैसे अडकू शकतात.
बरोबर. पैसे मिळायला उशीर होऊ शकतो किंवा अडथळा येऊ शकतो. म्हणून कागदपत्र, माहिती देताना खूप काळजी घ्यावी लागते.
म्हणजे सुरुवातीलाच सगळं नीट भरणं महत्वाचं. ठीक आहे, आता समजा अर्ज मंजूर झाला तर मग पैसे कधी मिळणार? म्हणजे आता जून 2025चा हप्ता कधी अपेक्षित आहे?
हो, हा अनेकांसाठी महत्वाचा प्रश्न आहे. सध्या जी माहिती आहे त्यानुसार जून 2025चा हप्ता जुलै 2025च्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे.
पहिल्या आठवड्यात म्हणजे 1 ते 7 जुलै.
हो, साधारणपणे 1 ते 7 जुलै दरम्यान. पण हे लक्षात घ्यायला हवं की ही फक्त एक अंदाजित वेळ आहे. सरकारकडून जेव्हा अधिकृत सूचना येईल तेव्हाच प्रक्रिया सुरू होईल.
अच्छा, म्हणजे थोडी वाट पाहावी लागेल. पण कधीकधी असं होतं की हे हफ्ते वेळेवर येत नाहीत, उशीर होतो.
हो, असं होऊ शकतं.
त्यामागे काय कारणं असू शकतात?
अनेक कारणं असू शकतात. कधीकधी तांत्रिक अडचणी असतात, म्हणजे सर्व्हर डाऊन असणं किंवा बँकांच्या सिस्टममध्ये काही इश्यू असणं. आणि कधीकधी लाभार्थ्यांच्या माहितीत काही बदल झालेला असतो, जसं की KYC update नसेल किंवा बँक खातं काही कारणाने बंद असेल.
अच्छा, यामुळे पण पैसे अडकू शकतात.
हो, त्यामुळे जर हप्ता लगेच नाही आला तर एकदम काळजी न करता थोडं थांबून महाडीबीटी पोर्टलवर स्टेटस चेक करणं महत्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे की लगेच पॅनिक होऊ नये. पण समजा काही दिवस थांबूनही पैसे आले नाहीत किंवा अर्ज अजून पेंडिंग दिसतोय, मग काय करायचं? कुठे विचारायचं?
अशा वेळी गप्प न बसता पाठपुरावा करायला हवा.
माहितीनुसार स्थानिक पातळीवर जे महिला व बाल विकास अधिकारी आहेत, हो, त्यांच्याशी संपर्क साधता येतो.
अच्छा, त्यांच्याकडे.
किंवा तहसील कार्यालय आहे, जवळचं सेतू केंद्र आहे, तिथे जाऊन पण चौकशी करता येते. तिथे त्यांना मार्गदर्शन मिळू शकतं की नक्की प्रॉब्लेम काय आहे आणि तो कसा सोडवायचा.
म्हणजे मदतीसाठी पर्याय आहेत. याचा अर्थ फक्त अर्ज करून झालं असं नाहीये, नंतर पण लक्ष ठेवावं लागतं.
अगदी बरोबर. नियमितपणे आपल्या अर्जाचं स्टेटस तपासणं गरजेचं आहे. महाडीबीटी पोर्टलवर आपलं बँक अकाउंट, आधार डिटेल्स हे सगळं अपडेटेड ठेवणं पण महत्वाचं आहे.
आणि शासनाच्या सूचनांकडे पण लक्ष द्यायला हवं.
नक्कीच, कारण अनेकदा असं होतं की लाभार्थी पात्र असतो पण माहिती अपडेट नसते किंवा काहीतरी छोटी तांत्रिक चूक असते.
आणि लाभ मिळत नाही.
बरोबर. म्हणून स्वतः जागरूक राहणं खूप फायद्याचं ठरतं. ती आर्थिक मदत योजना आहे.
वय 21 ते 60, अर्ज ऑनलाईन महाडीबीटीवर. जूनचा हप्ता जुलैच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे.
हो, पण थोडा उशीर होऊ शकतो.
बरोबर. आणि काही अडचण आलीच तर स्थानिक अधिकारी, तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्र इथे संपर्क साधता येतो. महिला सक्षमीकरणासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे, नाही का?
नक्कीच. आणि या सगळ्यातनं एक मुद्दा पुढे येतो बघा. जरी डीबीटीमुळे पैसे थेट खात्यात जात असले तरी अडचण आल्यावर आपल्याला स्थानिक अधिकाऱ्यांवर अवलंबून राहावं लागतं, हे आपल्या स्रोतांमध्ये पण दिसतंय.
खरंय.
म्हणजे योजनेचं यश फक्त चांगल्या संकल्पनेवर नाहीये, तर खाली म्हणजे स्थानिक पातळीवरची जी यंत्रणा आहे ती किती प्रभावीपणे काम करते, किती संवेदनशीलतेने लोकांचे प्रश्न हाताळते, यावर खूप काही अवलंबून आहे. त्यांची कार्यक्षमता किती महत्वाची ठरते, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.